नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल. ज्या सवालाच्या अनुसार काय पंधरा सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढतील कांद्याचे बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की पंधरा सप्टेंबर नंतर काय देशांतर्गत बाजारामध्ये आता वाढतील कांद्याचे बाजारभाव. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झाला त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झाला. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारता झालाय की पंधरा सप्टेंबर नंतर काय देशांतर्गत बाजारामध्ये आता वाढतील कांद्याचे बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ कृपया सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल. ज्या सवालाच्या अनुसार काय पंधरा सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये वाढतील कांद्याचे बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं या ठिकाणी जाणून घेऊयात अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा बाजारभाव तो किती आहे, तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याला मिळणारा बाजारभाव हा कुठेतरी तेराशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. पण आता प्रश्न पडलाय की पंधरा सप्टेंबर नंतर काय देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा वाढू शकतो? तर तुम्हाला सांगतो, पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के कांद्याचा बाजारभाव हा वाढू शकतो. याच्या मागचं कारण काय ते समजून घ्या. आता मुख्य मुद्दा काय तुम्ही लक्षात घ्या की आता बांगलादेशची कांदा खरेदी ही थोडीफार का होईना सुरू झाली. पंधरा सप्टेंबर नंतर बांगलादेशच्या कांदा खरेदीमध्ये सुधारणा होणार, वाढ होणार.
देशात कांद्याची विक्री दिवसेंदिवस आता घटायला लागली आणि भविष्यात खरीपचा कांदा उत्पादनाचा अंदाज आहे तो सुद्धा कमी आहे. या ओव्हरऑल सिच्युएशनचा जर विचार केला, जास्त काही नाही बघितलं तर वाढत जाणारी मागणी, घटत जाणारा पुरवठा यामुळं कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के सुधारणार. किती सुधारणार याबद्दल साशंकता असू शकते, पण एवढे की इथून कांद्याचा बाजारभाव पंधरा सप्टेंबर नंतर खाली येण्याची शक्यता शून्य टक्के, वाढण्याची शक्यता शंभर टक्के. आता आपण हे जाणून घेऊयात की किती वाढणार. तर या ठिकाणी एक दोन तीनशेची तेजी क्रमप्राप्त आहे कांद्याच्या बाजारभावात या ठिकाणी पंधरा सप्टेंबर नंतर. आणि पंधरा सप्टेंबर नंतर कांद्याचा बाजारभाव पंधराशे ते अठराशे प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचला तर आश्चर्य या ठिकाणी वाटायला नको. आणि तीस सप्टेंबरपर्यंत एव्हाना बाजारभाव तीन ह दोन हजारापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. राहता राहिला प्रश्न विक्रीचा तर जास्त टेन्शन घ्यायचं नाही. अठराशे दोन हजाराच्या आसपास कांद्याचा बाजारभाव पोहोचला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्यामुळे आपला फायदा होणार. आणि लक्षात घ्या, भविष्यात बिहारच्या निवडणुका आहेत, यामुळं कांद्याचा बाजारभाव इथून पुढे वाढणार, परंतु तो एका मर्यादेच्या वर वाढू शकणार नाही. त्यामुळे अठराशे दोन हजाराच्या वर भाव गेला की तिथून पुढे कांदा विक्री जरूर करत चला. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो खूप खूप आभार.